रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी वाडा तालुक्यातील निचोळे येथील एका गोदामाला भीषण आग लागली होती. ही आग एवढी भयानक होती की परिसरामध्ये धुराचे लोंढे मोठ्या प्रमाणात पसरले होते. यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. वाडा तालुक्यातील निचोळे येथील ही मिलन ट्यूब कंपनी असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले आहे. या सदर ठिकाणी मिलन कंपनीत पाईपचे गोडाऊन असून येथे विविध प्रकारचे प्लास्टिक व रबर पाईपचा साठा मोठ्या प्रमाणात गोदामामध्ये ठेवला होता. या गोदामाला भीषण आग लागली असून आग लागल्यानंतर स्थानिकांनी व पोलिसांनी टँकर मागून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. तर घटनास्थळी वसई विरार महानगरपालिकेची अग्निशमन दलाची गाडी देखील पोहोचली होती. मात्र नेहमीचप्रमाणे वाडा शहरात अग्निशमन दलाची गाडी उपलब्ध नसल्याने दूरहून येणाऱ्या अग्निशमन दलाच्या गाड्या येईपर्यंत या लागलेल्या आगीमुळे लाखो रुपयांचे मुद्देमाल जळून खाक झाले. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दोन दिवस उलटून देखील सुद्धा अजून या गोदाम परिसरात आग धगधगत आहे. तर आता वाडा तालुक्यात सोमवारी सायंकाळी अग्निशमन दलाची गाडी वाडा नगरपंचायतच्या ताफ्यात उपलब्ध झाल्याने गेल्या कित्येक वर्षांपासून अग्निशमन दलाची गाडीची मागणी आता पूर्ण झाल्याने वाडावासियांसह वाडा इंडस्ट्रीजमध्ये देखील मोठा दिलासा मिळाला आहे.